नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. मीरा भाईंदरमध्ये अमराठी व्यापारावर झालेल्या हल्ल्यानंतर व्यापाऱ्यांनी बंद पुकारला होता. त्यावर मनसेनेही आज मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. पण पोलिसांनी परवानगी नाकारून मनसे नेत्यांची अटक केली आहे. यामुळे मनसे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत आणि मीरा भाईंदरमधील वातावरण तणावपूर्ण आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला असून मराठी अमराठी हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. त्यामुळे मनसे पुन्हा एकदा खळखट्याक मोडवर जात असल्याचं चिन्ह दिसत आहे. तर दुसरीकडे मीरा भाईंदरमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात असून आंदोलनकर्त्यांना अडवलं जात आहे. त्यामुळे मीरा भाईंदरमधील वातावरण चांगलंच तापलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर आता रायगडमध्ये राजकीय भूकंप होणार का अशा चर्चांना उधाण आले आहे. कारण शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे पुन्हा ठाकरे गटाच्या वाटेवर आहेत. ते एकनाथ शिंदे यांना कधीही फसवून जाऊ शकतात असं वक्तव्य राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांनी केले आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. देशात गरिबी वाढत असून मोजक्याच धनदांडक्याच्या हातात पैसा आणि संपत्ती एकटवली आहे असे विधान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले होते. या विधानानंतर आता शिवसेना ठाकरे गटाने मोदी सरकारच्या आर्थिक धोरणांवर हल्लाबोल केला आहे. देशातील वाढती गरिबी, संपत्तीचे केंद्रीकरण आणि रोजगार निर्मितीतील अपयश यावरून ठाकरे गटाने मोदी सरकारला धारेवर धरलं आहे. देशात जर तुमच्या म्हणण्यानुसार पाच टक्केच गरिबी राहिली असेल तर मग पंच्याऐंशी टक्के जनतेला मोफत धान्य वाटण्याची वेळ तुमच्या सरकारवर काय येत आहे असा सवालही शिवसेना ठाकरे गटाने केला आहे. राज्यात पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता या निवडणुकाबाबत प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. शनिवारी मुंबईत विजयी मेळावा झाला. या मेळाव्याला दोन्ही ठाकरे बंधू शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांची उपस्थिती होती. त्यामुळे या मेळाव्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती आणि आघाडीचं चित्र कसं असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा मेळावा झाल्यानंतर पहिल्यांदाच वर्षभरावर आज भाजप नेत्यांची बैठक पार पडली आहे. या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची मानली जाते. या बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा झाली असावी असा अंदाज आहे. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे धुमशान होत आहे. गेल्या पाच वर्षापासून स्थानिक पुढाऱ्यांना वनवास होता, त्यांचा वनवास आता संपेल. कार्यकर्त्यांना जल्लोष करता येणार आहे. अरे आवाज कुणाचा हा नारा पुन्हा घुमणार आहे.
राजकीय पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कवायत सुरू केली असतानाच आता राज्य निवडणूक आयोगाने सुद्धा तयारी सुरू केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांची लगबग सुरू झाली आहे. मराठीचा मुद्दा तापवून मुंबई, ठाणे पालिकेसह इतर पालिकेच्या निवडणुकीची गोळाबेरीज सुरू झाली आहे. राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील सर्व अधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा आज विधिमंडळात सत्कार होणार आहे. या कार्यक्रमाची तयारी विधिमंडळाकडून करण्यात आली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या स्वागताचे मोठे बॅनर विधानभवनाच्या परिसरात लावण्यात आले आहेत. प्रताप सरनाईक यांनी एकनाथ शिंदे यांना एक जाहीर पत्र लिहून उद्धव यांना लक्ष्य केले होते. यावर राजन विचारे यांनी प्रताप सरनाईक यांना जाहीरपणेच पत्र लिहिले आहे. या पत्रात राजन विचारे यांनी प्रताप सरनाईक यांच्यावर सडकून टीका केली आहे. या पत्रात राजन विचारे यांनी प्रताप सरनाईक यांच्या राजकीय कारकिर्दीचा इतिहास खणून काढला आहे. त्यांनी म्हटले आहे की तुमचे धंदे मी देखील जवळून पाहिले आहेत. रत्नजडित घड्याळांची भेट घेऊन वरिष्ठ नेत्यांशी सलगी करण्याचे तुमचे प्रताप सर्वश्रुत आहेत. राष्ट्रवादीत मित्राशी संघर्ष वाढल्याने परस्पर शिवसेनेशी सवतासुभा मांडून आमदारकीची झूल पांघरलीत. नगरसेवक ते आमदार बनल्यानंतर तुम्ही तुमचं अख्खं कुटुंबही राजकारणात सक्रिय केले, असे राजन विचारे यांनी पत्रात म्हटले आहे. नंदुरबारमधील नवापूर तालुक्यातील करंजाळी ग्रामपंचायतील वाघोरे वस्तीतील शाळकरी मुलांना शाळेत जाण्यासाठी रस्ताच नाही, यामुळे मुलांना जीव धोक्यात घालून शिक्षण घेण्यासाठी प्रवास करावा लागतोय. करंजाळी ते वाघारे दरम्यान नेसू नदीवरील पूल अजूनही अपूर्ण आहे. त्यामुळे पावसाळ्यात विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी मोठी कसरत करावी लागतीये. पुलाच्या कामासंदर्भात प्रशासनाला गावकऱ्यांकडून वारंवार सांगण्यात आले, परंतु त्याची सरकार दरबारी त्याची घेतली नाही. त्यामुळे शाळकरी मुलांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. राज्यात यंदा मान्सून वेळेआधी दाखल झाला. मे महिन्यात मान्सूनपूर्व मुसळधार पाऊस झाला होता. त्यानंतर जून महिन्यात काही दिवस पावसाने ओढ घेतली होती, परंतु जुलै महिन्याच्या सुरुवातीपासून राज्यात सर्वत्र पावसाने जोर धरला आहे. आता आगामी पाच दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झालाय, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डीत भाविकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. संभाव्य गर्दी लक्षात घेता उत्सवाच्या मुख्य दिवशी गुरुवारी मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुलं राहणार. गुरुवार रात्रीची आणि शुक्रवार पहाटेची काकड आरती रद्द करण्यात येणार आहे. व्ही I P break दर्शन दिवसभर बंद असणार आहे. उत्सवादरम्यान विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं आहे. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.